आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 6 जानेवारी आणि वार आहे मंगळवार. आणि बघा, या वर्षातली म्हणजेच 2026 मधली पहिली अंगारकी चतुर्थी आलेली आहे. अंगारकी चतुर्थीचा योग हा अत्यंत शुभ योग समजला जातो आणि अंगारकी चतुर्थीचं व्रत केल्याने आपल्या मनातील अनेक इच्छा पूर्ण होतात आणि गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर सदैव राहते. त्यामुळे बघा, अंगारकी चतुर्थीला विशेष असं महत्त्व आहे. अंगारकी चतुर्थीचे व्रत आपण केल्यास आपल्याला 21 संकष्टी चतुर्थी धरल्याचं पुण्य प्राप्त होतं असं म्हटलं जातं. त्यामुळे बघा, उद्याची अंगारकी चतुर्थी जी आहे तर अंगारकी चतुर्थीचं व्रत हे सगळ्यांनी करायचं आहे. आणि बघा, जरी तुम्हाला काही कारणांमुळे उपवास वगैरे करणं शक्य नसेल तरी देखील तुम्ही उद्या अंगारकी चतुर्थी दिवशी काही विशेष प्रभावी उपाय हे न विसरता करायचे आहेत. आपली भविष्य काळामध्ये चांगली प्रगती व्हावी, गणपतींचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहावा यासाठी अंगारकी चतुर्थी दिवशी केलेले उपाय हे विशेष आणि शीघ्र फलदायी ठरतात. त्यामुळे मनामध्ये पूर्ण श्रद्धा ठेवून, विश्वास ठेवून जर तुम्ही हा उपाय केलात तर बघा, कुठल्याच प्रकारचे अडचणी, विघ्न तुमच्या कामामध्ये येणार नाहीत. तर आजचा जो उपाय आहे तर तुम्हाला हिरव्या मुगाचा उपाय न विसरता उद्या मंगळवारी करायचा आहे. बघा, धनप्राप्ती होत नाही आहे, व्यवसाय आहे, नोकरी आहे, त्यातून तुम्हाला हवा तसा पैसा उपलब्ध होत नाही आहे किंवा तुमची प्रगती थांबलेली आहे किंवा मुलांची प्रगती थांबलेली आहे, मुलं अभ्यास करत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन रमत नाही आहे, हट्टीपणा, चिडचिड करतायत, त्यामुळे मुलांसाठी देखील हा उपाय तुम्ही करू शकता. तुमच्या स्वतःच्या प्रगतीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. एखादं काम खूप दिवसांपासून अडलेलं आहे, ते पूर्णत्वाला जात नाही आहे, तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय उद्या अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. हिरव्या मुगाचा उपाय अंगारकी चतुर्थी दिवशी केल्याने आपल्या मनातील अनेक इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात. त्यामुळे न विसरता सर्वांनी उद्या अंगारकी चतुर्थी दिवशी हिरव्या मुगाचा हा उपाय करायचा आहे. आणि बघा, त्याचबरोबर न विसरता या दोन वस्तू तुम्ही गणपती बाप्पांना उद्या अंगारकी चतुर्थी दिवशी अर्पण करायच्या आहेत. गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू जर आपण अंगारकी चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांना अर्पण केल्या तर आपल्या कामातील विघ्न दूर होतात आणि आपली थांबलेली प्रगती सुरू होते. त्याचबरोबर आपल्या मुलाबाळांच्या कामामधल्या अडचणी देखील दूर होतात, त्यांची चांगल्या प्रकारे प्रगती होते, आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होते. त्यामुळे बघा, या दोन वस्तू तरी न विसरता तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आता उद्या अंगारकी चतुर्थी आहे, त्यामुळे उद्या सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करायचे आहे आणि त्यानंतर आपली नित्यदेवपूजा करायची आहे. गणपतीची मूर्ती सगळ्यांकडे असते, तर ती ताम्हणामध्ये घ्या, दुधाने, पाण्याने, मधाने, दह्याने म्हणजेच पंचामृताने तुम्ही गणपती बाप्पांना स्नान घालायचे आहे. त्याचबरोबर पाण्याने अभिषेक करून आपल्याला छान अशी पूजा मांडणी करायची आहे. गणपती बाप्पांचा फोटो असेल तर फोटोचे देखील पूजन करायचे आहे. गणपती बाप्पांना आवडणाऱ्या दुर्वा, लाल फुलं जास्वंदीची, ती तुम्ही गणपती बाप्पांना न विसरता अर्पण करायची आहे. तर अशी आपल्याला पूजा करायची आहे गणपती बाप्पांची. सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. जरी तुम्ही उपवास केलेला असेल किंवा नसेल तरी देखील तुम्ही या गोष्टी तरी करू शकता. त्यामुळे न विसरता उद्या गणपती बाप्पांची आरती सकाळ संध्याकाळ आपल्याला करायची आहे. गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र यांचं पठण करायला विसरू नका. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता बघूया आपल्याला हिरव्या मुगाचा उपाय कसा करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही उद्या मंगळवारी सकाळपासून अगदी रात्रीपर्यंत कधीही करू शकता. उपाय करताना धूप अगरबत्ती लावायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याच्या साक्षीनेच उपाय करायचा आहे. आता बघा, आपल्याला गणपती बाप्पांकडे तोंड करून बसायचं आहे. त्यानंतर बघा, एक ताम्हण घ्या किंवा वाटी घ्या, काहीही चालेल. आता एक आपल्याला जास्वंदाचं पान लागणार आहे. लाल जास्वंदीचं पान इथे आपण घ्यायचं आहे. जास्वंदाचं फूल ज्याप्रमाणे गणपती बाप्पांना प्रिय आहे त्याचप्रमाणे जास्वंदीचं पान देखील गणपती बाप्पांना प्रसन्न करतं. त्यामुळे जास्वंदीचं पान आपल्याला घ्यायचं आहे. ते स्वच्छ धुवून कोरडं करून घ्या आणि त्यावर कुंकवाने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे चिन्ह अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला उद्या न विसरता कुंकवाने अगदी छोटंसं चिन्ह काढलं तरी चालेल. मध्ये 4 बिंदू द्यायला विसरायचे नाहीत आणि बाजूला 2 उभ्या रेषा द्यायच्या आहेत. आता ते पान ताम्हणामध्ये ठेवा. देठ जे आहे पानाचं ते आपल्याला बाप्पांकडे करायचं आहे, आपल्याकडे करायचं नाही. तर अशा प्रकारे हे पान ठेवल्यानंतर आपल्याला मोजून 21 हिरवे मूग घ्यायचे आहेत. हिरवे मूग घेताना कीड लागलेले, खराब झालेले हिरवे मूग घेऊ नका. थोडेसे मूग तुम्ही विकत आणा.
आता बघा, त्यातले 21 हिरवे मूग आपल्याला काढून घ्यायचे आहेत एखाद्या वाटीमध्ये. आणि हा उपाय करण्याच्या आधी हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पांना प्रणाम करायचा आहे, नमस्कार करायचा आहे, स्मरण करायचं आहे गणपती बाप्पांचं, तुमचं नाव सांगायचं आहे आणि तुम्ही का हा उपाय करत आहात त्यासाठी तुम्हाला तिथे गणपती बाप्पांना ती इच्छा बोलून दाखवायची आहे. धनप्राप्तीची असेल तर माझा असा असा व्यवसाय आहे, त्यातून मला चांगल्या प्रकारे धनप्राप्ती व्हावी. मुलांसाठी असेल तर अशी अशी माझी मुलगी किंवा मुलगा आहे, नाव सांगायचं आणि तिच्यासाठी त्याच्यासाठी मी हा उपाय करत आहे. किंवा मग अजून तुमच्यासाठी काही असेल, नोकरी लागण्यासाठी किंवा लग्न होत नाही आहे त्याच्यासाठी, प्रमोशन होत नाही आहे, तर जी काही इच्छा आहे ती तुम्हाला तिथे बोलून दाखवायची आहे आणि मी त्या कारणासाठी हा उपाय करत आहे, मला या कामामध्ये यश द्या. किंवा एखादं काम अडलेलं आहे तर हे हे काम आहे तर ते माझं सुरळीत पार पडू द्यात, अशी तुम्हाला इच्छा बोलून दाखवायची आहे. आता 21 हिरवे मूग एक एक घ्यायचे आहेत आणि ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राचा जप करत एक एक मूग जे आहे तर ते आपल्याला जास्वंदीच्या पानावर ठेवायचे आहे. त्यानंतर बघा, आपल्याला अशाच प्रकारे तांदूळ घ्यायचे आहेत. बरोबर 21 तांदूळ घ्यायचे आहेत. अखंड तांदूळ असावेत, खंडित तांदूळ किंवा तुकडा तांदूळ वापरू नका. उपायासाठी तुम्ही थोडेसे तांदूळ नवीन विकत आणा आणि अशा प्रकारे तुम्हाला 21 तांदळाचे जे दाणे आहेत ते पुन्हा त्या जास्वंदीच्या पानावर ठेवायचे आहेत आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा 21 वेळा जप करत ते 21 तांदळाचे दाणे तिथेच आपल्याला त्या जास्वंदीच्या पानावर जिथे आपण हिरवे मूग ठेवलेले आहेत तिथे ठेवायचे आहेत. पुन्हा हे झाल्यानंतर कापूर जाळायचा, गणपती बाप्पांची आरती करायची आणि हे जे साहित्य आहे ते तिथेच तुम्हाला काही वेळ ठेवायचं आहे. सकाळी उपाय केलेला असेल तुम्ही तर ते तिथंच तुम्ही अगदी संध्याकाळपर्यंत ठेवू शकता. तुम्हाला एवढा वेळ नाही आहे, कुठेतरी बाहेर जायचं आहे तर फक्त तुम्ही 1 तास अर्धा तास ते साहित्य तिथे राहू द्यात. आता काय करायचं आहे, थोड्या वेळाने आपल्याला किंवा संध्याकाळी हे घ्यायचं आहे. ते जे पान आहे स्वस्तिक काढलेलं ते घ्या. आता जे हिरवे मूग 21 आणि जे तांदूळ आहेत 21, तर काय करायचं आहे, थोडेसे हिरवे मूग एक यथाशक्ती तुम्ही विकत आणा, पावशेर किंवा थोडेसे एक वाटीभर मूग एखाद्या पिशवीमध्ये घ्या. त्या हिरव्या मुगामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर ते जे 21 हिरवे मूग आणि 21 तांदूळ आहेत ते मिक्स करायचे आहेत आपल्याला आणि ते एखाद्या पिशवीमध्ये भरून आपल्याला जवळच्या गणपती मंदिरामध्ये घेऊन जायचे आहे. तिथे गेल्यानंतर स्वस्तिक काढलेलं जे जास्वंदीचं पान आहे ते तुम्ही गणपती बाप्पांच्या चरणाशी ठेवा.
आणि जे आपण हिरवे मूग नेलेले आहेत, ज्यामध्ये आपण 21 उपाय केलेले हिरवे मूग आणि 21 तांदूळ जे ठेवलेले आहेत, तर ते देखील तिथेच जवळ त्या जास्वंदीच्या पानावर जरी ती पिशवी ठेवली तरी चालेल. आणि तिथे पण तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. तुमची इच्छा बोलून दाखवून लवकरात लवकर माझी ही इच्छा पूर्ण व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर हे तुम्हाला उद्याच मंगळवारी करायचं आहे. आणि त्याचबरोबर बघा, गणपती बाप्पांना 2 वस्तू नक्की तुम्ही अर्पण करा. शक्यतो जमल्यास गणपती मंदिरामध्येच अर्पण करा, नाही शक्य तर घरातल्या गणपतीला तरी अर्पण करा.
तर पहिली वस्तू आहे तर ती म्हणजे गूळ आणि दुसरी वस्तू आहे ती म्हणजे खोबरे. म्हणजेच गूळ खोबऱ्याचा नैवेद्य न विसरता आपल्याला गणपती मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे. यथाशक्ती तुम्ही कितीही गूळ आणि खोबरे हे अर्पण करू शकता. तर बघा, न विसरता गूळ खोबरे गणपती बाप्पांना मंदिरामध्ये जाऊन अर्पण करा. मंदिरामध्ये जाणं शक्य नाही आहे तर घरातल्या गणपती बाप्पांसमोर आपल्याला हे ठेवायचं आहे. तर याशिवाय बघा, गणपती बाप्पांना आवडणारी दुर्वा, लाल जास्वंदीचं फूल हे देखील तुम्ही अर्पण करायचं आहे. तर नक्कीच मी सांगितलेले जे उपाय आहेत ते तुम्ही उद्या अंगारकी चतुर्थीला करण्याचा प्रयत्न करा. वर्षातील पहिली अंगारकी चतुर्थी आहे, त्यामुळे बघा येणारं वर्ष आपल्याला सुख समृद्धीचं जावं, गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहावा, आपल्या कामातील विघ्न दूर व्हावेत, त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी यासाठी नक्की सर्वांनी हा उपाय उद्या मंगळवारी अंगारकी चतुर्थीला करायचा आहे.